तुळ रास हा सप्ताह आपल्या राशीला आपली निर्णय क्षमता वाढविणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहामध्ये आपण ठरविलेल्या प्रत्येक योजना सफल होतील आणि त्यामुळे आपण खूपच प्रसन्न असाल. दानधर्म किंवा पूजापाठ यासारख्या धार्मिक कार्यांवर तुम्ही पैसे खर्च करण्याची शक्यता आहे, परंतु या कार्याचा संपूर्ण लाभ तुम्हाला पूर्ण परिवाराला परिवाराला मिळेल आणि तुम्ही अध्यात्माकडे ओढलेही जाल. दीर्घ मुदतीची कोठे गुंतवणूक केलेली असेल किंवा जमीन स्थावर मालमत्तेपासून एखादा व्यवहार करणार असाल तर त्यातूनही भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला धनलाभ मिळण्याची किंवा आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. कमिशनचे किंवा ट्रेडिंगचे काम करत असाल तर अपेक्षित यश मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यामध्ये प्रगती हवी असेल तर आपल्याला आधी येणारे आव्हाने स्वीकारावी लागतील आणि त्यातूनच नवीन अनुभव तुम्हाला वाट्याला येतील आणि प्रगतीचा मार्ग तुमच्यासाठी खुला होईल. तरी येणारी प्रत्येक आव्हाने स्वीकारा आणि पूर्ण करूनही दाखवा. वरिष्ठ मंडळी तुम्हाला तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि त्याबरोबरच आपल्या आर्थिक लाभातही भरपूर वाढ होण्याची शक्यता आहे. आपण जे कोणतेही काम करत असाल किंवा करणार असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाची साथ मिळेल. सोबतच आपले वरिष्ठ सोबती किंवा सहकारी मंडळी हेही आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये मदतच करतील आणि त्यामुळे आपण भरपूर आत्मविश्वासाने कोणतेही काम पूर्ण कराल. नवीन उत्साह तुमच्यामध्ये संचारल्याचे तुम्हाला जाणवेल किंवा तुम्हाला या यामुळे एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये संचारल्याची भावना तुम्हाला निर्माण होईल. आपण काहीतरी नवीन योजना आखाल, आपल्या कार्यक्षेत्राच्या आधारे नवीन काम कराल आणि त्यामुळे तुमच्यावर जबाबदाऱ्याही वाढतील. सोबतच स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची दाखवण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट कराल. आपण कोणतेही निर्णय अगदी धडाडीने घ्याल आणि त्यामुळे आपल्याला क्षितिज विस्तृत झाल्यासारखे वाटेल आणि त्यामुळे तुम्ही जास्त परिश्रम कराल आणि ज्या काही टार्गेट किंवा ध्येय तुम्ही ठरविलेले होते ते पूर्ण होण्याची सध्या तरी जास्त शक्यता आहे. विवाह इच्छुकांसाठी विवाह जुळण्याची शक्यता आहे किंवा एखादे स्थळाकडून सकारात्मक प्रतिक्रियाही मिळू शकेल. तरी चालत असलेले प्रयत्न अजिबात मध्ये थांबवू नका. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर आपल्या पार्टनरची त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम प्रगती होईल आणि त्यामुळे तुम्ही दोघेही खूपच प्रसन्न असाल. कुठेतरी सेलिब्रेट करायलाही जाण्याची शक्यता आहे. व्यावसायिक वर्गाला अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील. सोबतच आर्थिक फायदाही जास्त प्रमाणामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्या महत्त्वाकांक्षा या सगळ्यांमुळे वाढतील आणि पुढील वाटचालीसाठी तुम्ही सज्ज व्हाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला मिळालेले उद्दिष्ट तुम्ही पूर्ण कराल. सोबतच तुम्ही घेतलेल्या निर्णयाचे तुमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भरभरून कौतुकही होईल.
परंतु एक गोष्ट जरा जपूनच करा, ती म्हणजे तुमच्या बोलण्यावर थोडंसं संयम ठेवा, नाहीतर कोणाचे तरी तुम्ही मन दुखवण्याची दाट शक्यता आहे आणि त्याचा वाईट परिणाम तुमच्या नोकरीवरही होऊ शकतो. तरी थोडंसं सांभाळून इथे. तरुण वर्गाला आपल्या निर्णय क्षमतेमुळे क्षितिजही आपल्यासमोर छोटे वाटत असेल. भरपूर संध्या तुमच्याकडे चालत येतील, फक्त आपण त्यांचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला सिद्ध करून दाखवा, हीच ती संधी आहे. महिला वर्गाला प्रवास करण्याचे योग आहेत. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही या एखाद्या प्रवासाच्या विचारात जर तुम्ही होता तर हीच ती वेळ आहे. हवे असेल त्या ठिकाणी जा प्रवासाला आणि त्याचा आनंद पुरेपूर घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जर तुम्ही लेखन क्षेत्रामध्ये असाल तर आपल्याकडून खूप उत्तम लेखन होईल आणि भरपूर प्रमाणामध्ये ते प्रसिद्धही होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यांना वाट थोडीशी मोकळी करून द्या. जरा व्यक्त होण्याचा तुम्ही प्रयत्न करा. स्वतःची अशी वेगळी ओळख तुम्ही निर्माण करा. विद्यार्थी वर्गाला अपेक्षेप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता आहे. सोबतच एकाग्रताही भरपूर प्रमाणामध्ये वाढलेले तुम्हाला दिसून येईल आणि या सगळ्यामुळे तुमचं मनही शांत असेल. तरी तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी नवीन ओळख्या होतील, त्याचा फायदा आपण आपल्या अभ्यासामध्ये करून घ्यावा. सोबतच एखाद्या शिक्षकाची नोकरीही करण्याची तुमची शक्यता आहे किंवा तुम्हाला एखादी संधी मिळू शकेल, तरी पण तुम्ही याचा विचार करावा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा असा जाणार आहे, परंतु सोबतच आपली तब्येत अगोदर सांभाळा, कारण एकदम काही जुन्या व्याधी तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. अचानकपणे तुम्हाला थकवा पण येईल. तर प्रथम आपले आरोग्य आणि नंतरच कोणते पण काम हे लक्षात ठेवा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्यासाठी नवीन आव्हाने, नवीन अनुभवे देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.